SANGLI शामरावनगर येथील साचणाऱ्या पाण्याचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार. नगरसेवक अभिजित भोसले यांच्या पाठपुराव्याला अखेर यश आल्याचं दिसून येतंय. 2018मध्ये मला SANGLI महानगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाल्यापासून SANGLI शहराच्या विस्तारित भागामध्ये ड्रेनेज योजना पूर्ण करणे तसेच त्यामध्ये पावसाळ्यात साचत असलेल्या पाण्याचा निचरा करणे, जवळपास 20-25 वर्ष SANGLI महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात असणाऱ्या शामरावनगर तसेच आसपासच्या परिसरात साचणारे पावसाचे पाणी आणि त्यामुळे होणारी दुर्दशा या सर्व गोष्टींचे आवाहन पेलत त्या दृष्टीने प्रयत्न सुरू होते. मात्र मनपाने आता ज्या सर्वे एजन्सीला नेमणूक केली आहे त्यांनी देखील हेच सांगितलं की या संपूर्ण भागातील साचलेलं पाणी बाहेर कसं काढण्यासाठी जो आराखडा तयार होऊन आता अंतिम टप्प्यात आलेला आहे त्या आराखड्याची पूर्तता होत आहे. 5 वर्ष सातत्यानं काम करून खुला केलेल्या अंकली नाल्यावर आणि उदय हॉटेल बाजूने जाणाऱ्या नाल्यावरच आज हा संपूर्ण प्रकल्प अवलंबून आहे. कारण या भागातील पाणी जर नैसर्गिकरित्या वाहते करायचे असेल तर अंकली नाला हा सर्वात मोठा योग्य पर्याय आहे, हे एजन्सीच्या सर्वेनं देखील तांत्रिकदृष्ट्या मान्य केलं आहे. आणि समोरील भागातील म्हणजेच भंगार बाजारपासून 100 फुटी रोडपर्यंत जे पाणी आहे त्या पाण्यासाठी कोल्हापूर रोडच्या दोन्ही बाजूस गटारी असणे, त्याचा फायदा कोल्हापूर रोडच्या दोन्ही दक्षिण बाजूस आणि कोल्हापूर रोडच्या पूर्व बाजूस आणि भंगार रोडच्या पुढील बाजूस होणार आहे. या सर्व भागातील पाणी बाहेर काढण्यासाठी नाले खुले करण्याचे गरजेचं आहे. यासाठी पूर्वीपासून काम केलेला आराखडा योग्य असल्याचं सांगितलं जातं. तसंच जागतिक बँक, जिल्हा नियोजन, राज्य सरकार, केंद्र सरकार यांच्या कोणत्याही निधीतून प्राधान्यानं हे काम करणं गरजेचं आहे असं भोसले यांनी सांगितलं आहे. त्यावेळी स्नेहल सावंत, नसीमा नाईक, रज्जाक नाईक आदी उपस्थित होते.
2018 साली महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक पार पडल्यानंतर आम्हा चारही नगरसेवकांच्या हातात प्रतिनिधित्व आल्यानंतर आमच्या समोरचा सगळ्यात मोठा जो प्रश्न होता की या विस्तारित भागातलं पडणारं जे पावसाचं पाणी आहे, सांडपाणी आहे, हे काढण्यासंदर्भातली उपाययोजना करावी. आणि हा ज्वलंत प्रश्न घेऊन आम्ही चारही नगरसेवकांनी वेळोवेळी सभागृहात असेल, रस्त्यावरती असतील, पत्रव्यवहाराच्या माध्यमातून असेल किंवा कायदेशीर माध्यमातून असेल, त्या त्यावेळी पाठपुरावा केला. आणि 2019 साली जी आम्ही भूमिका घेतली होती की शामरावनगर आणि आसपासचं पाणी जर काढायचं असेल तर आपल्याला ते अंकली नाल्याच्या माध्यमातून निघू शकतं आणि त्यासाठीच्या टोपोशीट्स आपण अवेलेबल केल्या. टोपोशीटप्रमाणे त्यावेळेला प्रशासनाबरोबर उभं राहून आपण JCB पोकलेनच्या माध्यमातून तो नाला खुला केला आणि आज त्याचं फलस्वरूप म्हणून आपल्याला असं दिसतंय की आज ज्या एजन्सीमार्फत काम सुरू आहे प्रायमो नावाच्या आणि जागतिक बँकेच्या समोर प्रस्ताव सादर करण्यासाठी जो आराखडा तयार झाला आहे त्या आराखड्यामध्ये सुद्धा जी भूमिका आम्ही 2019 साली मांडली होती की अंकली नाल्याच्या माध्यमातून पाणी निघू शकतं, तर त्या अंकली नाल्यावरतीच असलेली केंद्रित असलेला तो आराखडा आज समोर आलाय. आणि त्या आराखड्यासाठी आम्ही चारही नगरसेवक प्रायमोच्या माध्यमातून असेल आणि महानगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून असेल गेली 6 वर्ष आज तागायतपर्यंत राबलोय. अगदी काल परवापर्यंत सुद्धा प्रायमोच्या अधिकाऱ्यांसोबत आम्ही स्थळ पाहणीसाठी, नाल्यांच्यावरच्या व्हिजिटसाठी आणि त्याच्यावरचे मेजरमेंट्स घेऊन फायनल आराखडा तयार करण्यासंदर्भात प्रोसेससाठी कंटिन्यू काम करतोय. त्याच्यावरती आणखीन काही मायक्रो चेंजेस असतील तर ते होतील, परंतु आज घडीला निश्चित एक गोष्ट स्पष्ट झाली आहे की पाणी हे अंकली नाल्याहून निघू शकतं, मागच्या बाजूला असणारं जे लालबाग हॉटेलपासून निलजी बामणी पुलापर्यंतच्या नाल्यावरून, आणि दुसरं पाणी निघू शकतं जे तुमच्या भंगार बाजारपासून कोल्हापूरच्या दोन्ही बाजूला गटारी करून हरिपूर नाल्याकडे निघू शकतं. तर या दोन्हीच्या दोन्ही गोष्टीबाबत आम्ही वेळोवेळी भूमिका घेतली होती. आता आपल्याला आराखडा कळलाय, निधी किती लागेल हेही कळलंय. तर आमची विनंती एवढीच आहे, पैसे जागतिक बँकेकडून निधी प्राप्त होऊ देत किंवा आणि कसाही, तर तो प्रथम टप्प्यावरती जागतिक बँकेकडून निधी यावाच, परंतु यास कुठेही काय प्रॉब्लेम आला, अडचण निर्माण झाल्यास त्यासाठी जिल्हा नियोजन समिती असेल, राज्य शासन असेल, आमदार असतील, खासदार असतील किंवा आणि कोणतीही माध्यम असतील तर त्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देऊन आमची या सर्व नागरिकांची सुटका करावी. आणि आज निश्चित एका गोष्टी समाधान आहे, 2018 पासून ज्या गोष्टीसाठी पाठपुरावा केला त्याचा आज फलस्वरूप म्हणून हा आराखडा अंतिम टप्प्यात आलाय आणि निश्चितच हा आराखडा पूर्ण होऊन या सगळ्या गोष्टी आम्ही या नागरिकांची सुटका करू आणि या सगळ्या भागाला विकासाला नव्या टप्प्यावरती घेऊन जाऊ, एवढं खात्रीने सांगतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.